नमस्कार कृषी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नव्याने आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला वळूया आपण बातमीकडे. शेतकऱ्यांसाठी गुड न्यूज, किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता या दिवशी मिळणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. केंद्र सरकारच्या वतीने दिला जाणारा पी एम किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता लवकरच दिला जाणार आहे. त्या संदर्भात महत्त्वाची अपडेट समोर आलेली आहे. पी एम किसान सन्मान निधीचा हप्ता कधी दिला जाणार याची तारीख देखील समोर आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना पेरणी पावसाच्या दिवसात थोडासा आर्थिक दिलासा मिळणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी वीस जून रोजी सारण विभागातील सिवान जिल्ह्यातील पाचरुखी येथील जसोली या ठिकाणी विशाल सभेला संबोधित करणार असून याच कार्यक्रमात ते देशभरातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पी एम किसान सन्मान निधीचा वीसवा हप्ता ऑनलाईन ट्रान्सफर करणार आहेत. एक बटन दाबून देशभरातील करोडो शेतकऱ्यांच्या खात्यावर ही रक्कम वर्ग केली जाणार आहे. सारणच्या भूमीत होणारा वीसवा हप्त्याची सुरुवात. सहा हजार रुपयांच्या वार्षिक मदतीअंतर्गत शेतकऱ्यांना तीन हप्त्यांमध्ये प्रत्येकी दोन हजार रुपये दिले जातात, ज्यापैकी वीसवा हप्ता साधारण विभागाच्या जमिनीतून पहिल्यांदाच वितरित केला जाऊ शकतो. या प्रसंगी पंतप्रधान मोदी मथुरा येथील डिझेल रेल आणि कारखान्यातून उत्पादित डिझेल इंजिनची पहिली खेप आफ्रिकन देश गिनीला पाठवतील. या उपक्रमामुळे मेक इन इंडिया ते मेक फॉर वर्ल्डच्या दिशेने सारणीची भूमिका बळकट होईल. या राज्यातील शेतकऱ्यांना होणार डबल फायदा. मध्य प्रदेश सरकारने शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मुख्यमंत्री किसान कल्याण योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना आधीच पी एम किसान योजनेअंतर्गत वार्षिक सहा हजार रुपये म्हणजेच तीन हप्त्यांमध्ये दोन दोन हजार रुपये मिळत आहेत, त्यांना राज्य सरकारकडून अतिरिक्त सहा हजार रुपये दिले जातात. याचा अर्थ असा आहे की मध्य प्रदेशातील शेतकऱ्यांना आता वार्षिक एकूण बारा हजार रुपये मिळतील, जे त्यांच्या बँक खात्यात तीन हप्त्यांमध्ये चार हजार रुपये स्वरूपात जमा केले जातील. महाराष्ट्रातील मुख्यमंत्री निधीतून कधी मिळणार हप्ता? असाच प्रकार महाराष्ट्रात देखील चालू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारच्या वतीने देखील महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मुख्यमंत्री किसान सन्मान निधीच्या अंतर्गत सहा हजार रुपये दिले जातात. महाराष्ट्रातील पुढील हप्ता कधी मिळणार याबाबत मात्र अद्याप अपडेट आलेली नाही. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील डबल लाभ मिळणार आहे. तर ही होती आजची आपली महत्त्वाची बातमी. जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पुन्हा भेटूया आपण लवकरच आपल्या चॅनलवर. धन्यवाद.